आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्षांनी जी 31 डिसेंबरची तारीख होती अंतिम निकाल द्यायचा, ती तारीख 21 जानेवारी 2024 पर्यंत वाढवून द्यावी अशी मागणी सुप्रीम कोर्टात केलेली होती. आज सुप्रीम कोर्टात जी सुनावणी झाली त्यामध्ये 10 जानेवारी 2024 पर्यंत अंतिम निकाल द्यायचा आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार रोहित पवार आहेत. रोहित दादा, काय सांगाल, 21 जानेवारी तारीख मागितलेली होती, परंतु सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की 10 जानेवारी 2024 पूर्वीच तुम्हाला निकाल जो आहे आमदार अपात्रतेचा तो द्यायचा आहे.
मग आम्हाला जे वाटत होतं की 30-31ला कुठेतरी सरकार बदलेल, नाही तर सरकार पडेल. आता ते 10 दिवस त्यांना जीवनदान मिळालेलं आहे. 10 दिवसानंतर म्हणजे 10 जानेवारीला सरकार पडेल असं आपल्याला म्हणावं लागेल. सरकार तरी पडेल, नाही तर अध्यक्षांना राजीनामा द्यावा लागेल. दुसरं काय बाकी पर्याय या सरकारकडे नाही.
ह्याच्यात जेवढा उशीर करता येईल तेवढा उशीर करण्याचा प्रयत्न विधानसभेचे अध्यक्ष करतायत. शेवटी ते राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आहेत. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना 10 दिवस अजून वाढवून दिले, ह्याचंही मला आश्चर्य वाटतं. का मागच्या सुनावणीला जेव्हा तारीख दिली तेव्हा त्यांनी सांगितलं की हे प्रकरण 4 दिवसातच आटोपता येईल, तरी 10 दिवसाची तारीख दिलेली आहे. 10 जानेवारीला लागणार आहे, 3ला कोर्ट उघडणार आहे, म्हणजे 7च दिवस कोर्टाला राहतात. ठीक आहे, 10 जानेवारी तर 10 जानेवारी निकाल 100% महाराष्ट्राच्या हिताचा लागेल हे मी बोलू शकतो.
आपण बघितलं, निकाल जो आहे तो 100% महाराष्ट्राच्या हिताचा लागेल हे म्हणणं आहे जितेंद्र आव्हाड यांचं. नागपूरहून कॅमेरामॅन सचिन सावंतसह योगेश पांडे, Mumbai Tak.